राज्यात महापुरुषांच्या पुतळ्यावरून कुठे ना कुठे रणकंदन सुरू असते. अमरावती शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसविण्याच्या कारणावरून राजकारण सुरू झाले आहे. मात्र यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील सचिन भोयर या शेतकऱ्याने सर्व शिवभक्तांच्या डोळ्यात अंजन घालणारा आदर्श समाजासमोर ठेवला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार घराघरात पोहोचून तरुण पिढीने त्या दिशेने वाटचाल करावी या उद्देशाने आर्णी येथील एका तरुणाने चक्क आपल्या घरावरच 5 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आहे. आदर्शवत संकल्पना प्रत्यक्षात आणणाऱ्या सचिन भोयर यांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद असाच आहे. आर्णी येथील सचिन भोयर याचे वास्तव्य असून लहानपणापासून शिवाजी महाराजांचे विचार त्याने अंगीकारले आहे. भोयर यांनी घर बांधतेवेळी 5 फूट उंचीचा पुतळाही बसविला. यासाठी त्यावेळी त्यांना 12,000 रुपये खर्च आला. शहरात ज्यांना आपल्या घरावर महाराजांचा पुतळा बसवायचा आहे त्यांना आर्थिक मदत करणार असल्याचेही तो यावेळी सांगतो. 19 फेब्रुवारीला रयतेच्या राजाची जयंती साजरी करण्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन राज्यभरात करण्यात आले आहे. परंतु सचिन भोयर हा केवळ एकच दिवस नाही तर वर्षातील 365 दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करतो. त्यानंतरच आपल्या कार्याला सुरुवात करतो. छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीचे होते. त्यांचा आदर्श तरुण पिढीने घ्यावा असाच आहे. पुतळ्यासाठी वादविवाद न करता प्रत्येकाने आपल्या राजाचा पुतळा घरीच बसवावा, तसेच तरुणांनी छत्रपतींच्या विचाराने मार्गदर्शन करण्याचा संदेश सचिन भोयर देत आहे.
वास्तव्यास आल्यानंतर मी प्रथम पहिले गृहप्रवेश करायच्या अगोदर मी माझ्या घरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि मी रोज शिवाजी महाराजांची पूजा अर्चना करून बाहेर माझ्या पुढच्या कामाला मी सुरुवात करतो. तसे सांगायचे झाल्यास शिवाजी महाराज झाले, जिजामाता यांची प्रतिमा डोळ्यासमोर ठेवली तर नक्कीच आपल्याला जीवनात प्रेरणा मिळते, जेणेकरून भावी पिढीस हा इतिहास समजावा. येणाऱ्या तरुण मंडळींनी नवीन नवीन असे उपक्रम राबवावे हीच माझी इच्छा आहे. तसेच मी दरवर्षी 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मी माझ्या घरी साजरी करतो. त्यानिमित्त मी माझे मित्रमंडळ तसेच आर्णीतील सर्व धर्म समभावातील तरुण मंडळी यांना आमंत्रित करतो व छोटेखानी कार्यक्रम करून अल्पवारास त्यांना आमंत्रित करतो. तसेच मी माझे राजे, माझे म्हटल्यापेक्षा आपले सर्वांचे राजे यांचा उत्सव मी आपल्या घरी साजरा करीत असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी सर्व आर्णीकरांना तमाम मराठा सेवा संघ, जिजाऊ समिती, शिवजयंती उत्सव समिती यांना आमंत्रित करतो.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.